टाकळी मानूर दरोडा प्रकरणी 6 आरोपींना अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील टाकळी मानूर येथील रहिवासी बाबासाहेब ढाकणे हे आपल्या कुटुंबियांसह घरात झोपलेले असताना 20 ते 25 वयाचे अनोळखी 8-9 इसमांनी त्यांच्या घरात प्रवेश करत बाबासाहेब ढाकणे आणि त्यांच्या कुटुंबियांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत सत्तूरचा धाक दाखवत घरातील 66,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि विविध कंपनीचे मोबाईल फोन चोरून नेले. याबाबत बाबासाहेब ढाकणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. तर या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी घटना ठिकाणी भेट देत स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी अंमलदार यांचे 3 विशेष पथकं तयार करत पथकाला आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना देत पथकास रवाना केलं. पथकाने घटना ठिकाणी भेट देत आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत तसेच पाथर्डी परिसर आणि लगतच्या बीड जिल्ह्यातील शिरूर कासार पोलीस स्टेशनला अशा प्रकारे दाखल असलेल्या गुन्ह्याच्या ठिकाणी जाऊन फिर्यादींकडून आरोपीचं वर्णन तसेच गेलेल्या मालाबाबत माहिती घेत शिरूर कासार येथील गुन्ह्यात चोरी गेलेल्या मोबाईलचे आणि संबंधित घटना ठिकाणचे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असतानाच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना संबंधित गुन्हा हा आरोपी संदीप बर्डे राहणार वारणी जिल्हा बीड याने त्याच्या इतर 10 ते 12 साथीदारांसोबत केला असून ते पुन्हा कुठेतरी चोरी करण्यासाठी त्यांच्याकडील पांढऱ्या रंगाची पिकअप गाडीनं पाथर्डी येथून मोहटादेवी रोडने जाणार आहे. आता गेल्यास ते आढळून येतील अशी माहिती पोलीस निरीक्षक आहेर यांना मिळाली. त्यांनी ती माहिती पथकास देत खात्री करून कारवाई करण्याबाबत पथकाला कळवलं. त्यावर पथक तात्काळ पाथर्डी ते मोहटादेवी जाणाऱ्या रोडवर कारेगाव फाटा पाथर्डी येथे जाऊन सापळा रचून थांबले असता त्या ठिकाणी एक पिकअप वाहन येताना दिसलं. खात्री होताच पथकाने ताब्यातील वाहन रोडला आडवं लावलं असता पिकअप चालकानं त्याच्या ताब्यातील गाडी थोड्या अंतरावर थांबवली. त्यावेळी पिकअप गाडीच्या पाठीमागील हौदात बसलेल्या इसमांपैकी 3 इसम गाडीतून उडी मारून पळून गेले. तर उर्वरित पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी पिकअप गाडीच्या कॅबिनमध्ये असलेल्या 3 आणि पाठीमागील हौदात बसलेले 2 इसम यांना ताब्यात घेत पोलीस पथकाची ओळख सांगत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी त्यांची नावं अजिनाथ पवार, गणेश पवार, विनोद बर्डे, अविनाश मेहत्रे, अमोल मंजुळे अशी नावं सांगितली. तर पळून गेलेल्या इसमांची नावं विनोद बर्डे याने सांगितली. त्यात संदीप बर्डे, पप्पू उर्फ राहुल येवले, अक्षय पवार अशी फरार आरोपींची नावं आहे. तर त्यांच्याकडे संबंधित गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यांनी बाबासाहेब भवर, विशाल मंजुळे, भारत फुलमाळी, विकास उर्फ हरिसूळ, यांच्यासोबत गुन्हा केल्याची कबुली देत साथीदार तुकाराम पवार हा आम्हाला चोरी करण्यासाठी अगोदर बोलावून घेऊन कोठे चोरी करायची ते ठिकाण दाखवतो आणि त्यानंतर आम्ही रात्रीच्या वेळी जाऊन चोरी करतो. चोरी गेलेले सोने तुकाराम पवार याच्याकडे दिल्यानंतर तो काही दिवसांनी त्याचे पैसे देतो असं सांगितल्याने त्याचा शोध घेतला असता तो आढळून आला आणि त्याला ताब्यात घेतलाय. तर ताब्यातील आरोपींकडे टोळीने कुठे कुठे किती गुन्हे केले याबाबत अधिक सखोल व बारकाईनं विचारणा केली असता टोळीनं दिलेल्या माहितीवरून 7 गुन्हे उघडकीस आलेत. तर या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 6 आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.
13 तारखेला पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील टाकळी मानूर येथे फिर्यादी बाबासाहेब ढाकणे व त्यांचे कुटुंबीय हे घरात झोपले असताना रात्री 1 ते 1.5 वाजेच्या सुमारास 8 ते 9 जणांनी घरात बळजबरीने प्रवेश करून त्यांना मारहाण करून त्यांच्या घरातून साधारण 60,000 रुपये रोख आणि इतर सोन्या चांदीचे दागिने हे हिसकावून नेलेले होते. त्याप्रमाणे पाथर्डी पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओलासाहेब यांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाचे आदेश देण्यात आलेले होते. घटनास्थळी आम्ही तसंच पथकातील अधिकारी PSI Dhakrao Gore, API Thorat आणि स्टाफ यांनी घटनास्थळी भेट दिली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथेही त्या रात्री त्याच प्रकारचे घरफोडीचे गुन्हे घडलेले होते. सारासार अभ्यास करून दोघं तिघं घटनांची सांगड घालून आरोपींवरती लक्ष केंद्रित केलं असता संदीप बर्डे, राहणार वारणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हा आणि याच्या साथीदारांनी हे मिळून गुन्हे केले असावेत असा संशय बळावला होता. त्याप्रमाणे त्याच्यावरती आणि त्याच्या साथीदारांवरती लक्ष केंद्रित केलेलं होतं. आज पथकाने एकूण 6 जणांना ते पिकअपमध्ये जात असताना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना विचारपूस करता त्याने टाकळी मानूर येथील गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच एकूण साधारण पाथर्डीला या मागील महिन्यामध्ये दाखल जबरी चोरीचे 3 गुन्हे या टोळीकडून उघडकीस आलेले आहेत. 6 जणांना आपण ताब्यात घेतलेला असून एकूण 13 जणांचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे.
या स्थानिक रहिवासी तुकाराम धोंडेबा पवार हा या आरोपितांना, आरोपी हे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत, त्याच्यामध्ये कर्जत, शिरूर कासालमधलं वारणी तसंच पैठण येथील आरोपींना बोलवून तुकाराम धोंडेबा पवार हा विशिष्ट प्रकारचं टार्गेट देऊन आणि या प्रकारचं गुन्हे घडवून आणत असल्याबाबत तपासात आतापर्यंत तरी निष्पन्न झालेलं आहे. आरोपितांकडून साधारण 1,68,000 रुपयाचं सोनं, 29,000 रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेलं पिकअप वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.